का बरं काय काय लोकशाही आहे, हं? मला काही कळत नाही. तर म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की मंत्र्यांनी याच्यात जायचं नाही. आता मला मग एक सांगा की आता हे सगळं संपल्यानंतर सुद्धा जरांगेच्या भेटीला मग विखे पाटील मंत्री कशाला जाऊ शकतात? त्यांना का नाही सांगत तुम्ही मंत्री आहे, तुम्ही वर शांत राहा. आम्ही सुद्धा कुणाच्या विरुद्ध बोललो नव्हतो. आम्ही सांगितलं ठीक आहे, तुम्ही जर केलंच आहे ते तर आम्ही आता हायकोर्टाला चेक करू की बरोबर आहे का चूक आहे. आणि आम-, आम्हाला असं वाटतं की आम-, आमचं हे नुकसान आहे सगळ्यांचं मागासवर्गीयांचं. आणि मी कधी बोलायला लागलो त्याच्याविरुद्ध जरांगे, एवढं करून मी गप्प होता, पण बघू काय होईल ते हायकोर्टात. पण तो जरांगे माझं नाव घेऊन येवल्याचा अलिबाबा काय नाही काय काय आणि काय काय बोला, म्हणून मला त्याच्या विरुद्ध बोलावं लागलं. बाकी आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध मी नाही. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं त्याप्रमाणे ते दिलेलं आहे.
अ, साहेब, अ, गणेश
मला स्वतःला पर्सनली मला आणि माझ्या कुटुंबियांना त्याचा खूप आनंद आहे. या कुंदावाहिनी म्हणजे राज ठाकरेंच्या मातोश्री आणि आम-, माझी मिसेस आणि अर्थात बाळासाहेबांच्या पत्नी मासाहेब या सगळ्या मैत्रिणी होत्या आणि दे-, देवधर्मासाठी दरवर्षी त्या जायच्या एक दोन वेळा. आणि आज त्या ठाकरे कुटुंबियामध्ये सर्वात श्रेष्ठ व्यक्ती ह्या कुंदावहिनी आहेत, सगळ्यात ज्येष्ठ व्यक्ती. त्यामुळे ही सगळी मंडळी जर तिथे गेली असती गेली आहेत तर मला मनापासून त्याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे.
कोल्हापुरामध्ये अजित पवार यांच्या पक्षाशी युती करण्याची घोषणा झाली असून शिंदेंना भाजपचा हा धक्का मानला जात आहे. स्थानिक भाजप आमदार किसन कथोरे व शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यामध्ये सध्या शाब्दिक रंग अ, युद्ध रंगल्याचं चित्र दिसत आहे.
मी सगळं ते वर्तमानपत्रातून वाचतो आणि परंतु एक आहे की आता ठिकठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सगळ्याच ठिकाणी तिन्ही पक्षाच्या एकत्रित तिन्ही पक्षाची युती होईलच असं नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की बा तिथले कार्यकर्ते, तिथली लोकल परिस्थिती हे सगळं पाहून लोकल लोक जे आहेत तो निर्णय घेतील. तर त्याप्रमाणे काही ठिकाणी निर्णय होतो, काही ठिकाणी असंही होऊ शकेल की राष्ट्रवादी आणि शिंदेची युती होईल आणि भाजप बाजूला राहील. काही ठिकाणी असंही होईल की भाजप शिवसेना होईल आणि आम्ही बाजूला राहू. ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत त्याच्यापुढे. नाही, एक, एक तर मग त्या विधानाशी आम्ही सहमत नाही, ते फार चुकीचं विधान आहे.
अशी विधानं करणं आणि ते काय म्हणतात ना, एखाद्याने एक चूक केली म्हणून दुसऱ्याने दुसरी चूक करायलाच पाहिजे अशातला काही भाग नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेला फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जातोय आपला पक्ष असं म्हणतो त्यावेळेला हे आपल्याला शोभत नाही. परंतु त्या बाबतीमध्ये अध्यक्ष जे आहेत अजितदादा पवार हे स्वतः लक्ष घालत आहेत.
एक प्रकारे अजितदादांना ते डावलण्याचा प्रयत्न करतात संग्राम जगताप.
कोण मला काय माहीत नाही कसं काय डावलतील.
सूचना देऊन आणि नोटीस काढूनही ते वारंवार ते वक्तव्य करतात.
अजितदादा निर्णय घेतील, त्यांच्या पक्ष आहेत, त्यांच्या पक्ष पाहिजे काय करायचं असेल.
साहेब,
असं आहे की ज्या काही तुम्हाला विधानं करायची त्याच्यामुळे पक्षाचा फायदा झाला पाहिजे, नुकसान होता कामा नये याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला घ्यायला पाहिजे, सर्वच पक्षांनी घ्यायला पाहिजे.
त्यानंतर माझी शाळावर देखील आता लाल शिरा पडलेला आहे.
हे पण आनंदाचा शेजात जरी यावर्षी जरी अडचणीचा असला, कारण तुम्हाला कल्पना आहे आता म्हणजे लाडली बहीण लाडकी बहीण पंचेचाळीस हजार कोटी आपले ठेवल्या बाजू ते वेगळे, परंतु यावेळेला आपल्या शेतकऱ्यांवर जी आसमानी सुलतानी कोसळली त्याच्यामुळे बत्तीस हजार कोटी रुपये आपल्याला वाटावे लागतात. आता हे सुद्धा पैसे जे आहेत, लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांना जी मदत करतोय त्या माध्यमातून ह्या गोरगरिबांच्याच घरामध्ये आता हे बघा ना, पंचेचाळीस आणि तीस बत्तीस म्हणजे किती झाले आता हे सत्तर त्र्याहत्तर हजार कोटी झाले. पण एवढं सांगतो की पुढच्या वेळेला आपण त्यात नक्की विचार करू, आनंदाचा शिधा वगैरे जे काय असेल.